पथविक्रेता निवडणुकीत इचलकरंजी शहर फेरीवाले विकास आघाडीची बाजी. इचलकरंजी शहर पथविक्रेता निवडणुकीमध्ये भाजपा, काँग्रेस व माकप प्रणित विकास आघाडीचा दणदणीत विजय झाला. पाचही जागा जिंकत फेरीवाला समितीवर निर्विवाद वर्चस्व स्थापन केले, तर विरोधी आघाडीचा दारुण पराभव झालाय. विजयी उमेदवारांनी गुलालाची उधळण करत फटाक्यांची आतिषबाजी करत विजय उत्सव साजरा केला. संपूर्ण मतदान प्रक्रिया शांततेत पार पडली.
इचलकरंजी शहर पथविक्रेता समिती निवडणुकीसाठी 842 मतदारांपैकी 608 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. एकूण 8 जागेपैकी इचलकरंजी शहर फेरीवाला विकास आघाडीच्या 2 जागा बिनविरोध निवडून आल्या होत्या. अनुसूचित जमाती प्रवर्गातील जागेसाठी एकही अर्ज उपलब्ध न झाल्यानं ती जागा रिक्त राहिली आहे. उर्वरित 5 जागांसाठी 11 उमेदवार रिंगणात उतरले होते. काँग्रेस, भाजपा व माकपची इचलकरंजी शहर फेरीवाले विकास आघाडीविरुद्ध फळ विक्रेत्यांचे नेते शकील बागवान यांच्या नेतृत्वाखाली आघाडी अशा 2 आघाडीच्या उमेदवारांमध्ये चुरशीनं निवडणूक पार पडली. यामध्ये भाजपा, काँग्रेस व माकप प्रणित इचलकरंजी शहर फेरीवाले विकास आघाडीच्या पाचही उमेदवारांनी बाजी मारत विजय खेचून आणला, तर विरोधी शफीक बागवान यांच्या आघाडीला धक्कादायक पराभवाला सामोरं जावं लागलं. निकाल निवडणूक निर्णय अधिकारी प्रसाद काटकर यांनी जाहीर केला. यावेळी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी विजय राजापुरे, सहाय्यक उपायुक्त केतन गुजर, मुख्य लेखा व वित्त अधिकारी विकास खोळपे, मुख्य लेखा परीक्षक आरती खोत, निवडणूक विभागाचे संदीप जेरे, सदाशिव गोनुगडे यांच्यासह नगरपालिका कर्मचारी उपस्थित होते. निवडणूक निकाल लागल्यानंतर विजयी उमेदवारांनी गुलालाची उधळण व फटाक्यांची आतषबाजी करत आनंदोत्सव साजरा केला. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.